Palghar शहरातील नाकोडा ज्वेलर्समध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या चोरीच्या घटनेतील आरोपींना Palghar पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने भारत नेपाळ बॉर्डरवरून अटक केली आहे. या घटनेत पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून सोनं, चांदी आणि काही रोख रक्कम ही जमा केली आहे. या पाचही आरोपींना Palghar न्यायालयात हजर केलं असता Palghar न्यायालयाने त्यांना वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेतील इतरही आरोपींचा शोध सध्या Palghar Police घेत आहेत.
Palghar शहरातील नाकोडा ज्वेलर्सच्या दुकानात झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या चोरी प्रकरणी Palghar स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने भारत नेपाळ सीमेवरून पंचवीस वर्षीय दीपक नरबहादूर सिंग, तीस वर्षीय भुवनसिंग जवानसिंग चलावणे, त्रेचाळीस वर्षीय जीवनकुमार रामबहादूर थारू, एकोणचाळीस वर्षीय खेमराज कुलपती देवकोटा आणि सुरतमधून एका आरोपीला अशा एकूण पाच आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचे सोने, चांदीचे दागिने आणि लाखो रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. Palghar न्यायालयाने सर्व आरोपींना वीस नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हे सर्व आरोपी मूळचे नेपाळचे रहिवासी आहेत. त्यांचे इतर साथीदार फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या चोरांना पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील आणि Palghar चे पोलीस निरीक्षक अनंत पराड यांच्या नेतृत्वाखाली सात पथकं तयार करण्यात आली होती. आठ नोव्हेंबरच्या रात्री Palghar च्या भाजी मार्केटमधील अशोका अंबर शॉपिंग मॉल मधील इमारतीत असलेल्या नाकोडा ज्वेलर्स मध्ये वॉचमॅननेच त्याच्या साथीदारांसह प्रथम ज्वेलर्सच्या शेजारी असलेल्या दुकानाच्या शटरचं कुलूप तोडलं. त्यानंतर त्यांनी भिंतीला होल करून ज्वेलर्सच्या दुकानात प्रवेश केला आणि मग गॅस कटरच्या साहाय्याने तिजोरी तोडून त्यातून तीन करोड त्र्याहत्तर लाख रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरून ते फरार झाले.
मागे मागे हो, मागे हो जरा. हात ए, जरा साईडला कुठे हात लावू नका इथे. मागे जरा, मागे.
हद्दीतील Palghar शहरात भाजी मार्केट परिसरामध्ये नाकोडा ज्वेलर्स ह्या दुकानामध्ये तेथीलच काही सुरक्षा रक्षक व त्यांच्या इतर साथीदारांच्या मदतीने बाजूच्या दुकानाचं शटर तोडून त्या दुकानाच्या मधली भिंत तोडून गॅस कटरने त्याची तिजोरी कापून त्यातून जवळपास पाच किलो चारशे ग्रॅम सोने, चाळीस किलो चांदी व वीस लाख रुपयाचे रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची घटना समोर आली. पहाटे तीन ते चारच्या दरम्यान ही घटना झाली होती आठ आठ तारखेला. घटनास्थळी त्वरित वरिष्ठ अधिकारी, एल सी बी टीम, सर्व स्टाफ, फॉरेन्सिक टीम सर्व रवाना रवाना करण्यात आले. तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे आपल्याला हे निष्पन्न झालं की आरोपी हे सुरतच्या दिशेने आणि सुरतवरून नेपाळला जाण्याच्या तयारीत असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं. त्वरित एल सी बीच्या टीम्स आपण नेपाळ बॉर्डरवर रवाना करण्यात आले. त्यात आपल्याला नेपाळ बॉ नेपाळ बॉर्डरवर चार आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं, जे आपल्याला त्यांचे काही चेहरे किंवा काही आपल्याकडे आयडेंटिटी होती. त्या चार आरोपींची नावे दीपक नरबहादूर सिंग, भुवन सिंग, जवान सिंग चेलावणे, जीवनकुमार रामबहादूर थारू, खेमराज कुलपती देवकोटा, सर्व राहणार मूळ नेपाळ व भारतात वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी <clears throat> करत होते. त्यापैकी <clears throat> Deepak Narbahadur Singh हा सिक्युरिटी गार्ड म्हणून त्या जिथं चोरी झाली, ज्या दुकानात आणि ज्या कॉम्प्लेक्समध्ये भाजी मार्केटमध्ये, तिथं सिक्युरिटी गार्ड म्हणून मागच्या सहा महिन्यापासून नोकरी करत होता. ह्या चार लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीमध्ये आपल्याला एकूण सहाशे सोळा ग्रॅम सोने, सातशे ऐंशी ग्रॅम चांदी व अठरा हजार नऊशे वीस रुपये अशी रोख रक्कम आपल्याला प्राप्त झाली. तसेच त्यांच्याकडून इतर अजून तपास केला असता त्यांनी त्यातील काही सोनं सुरत येथील एका व्यक्तीला दिल्याचं त्यांनी कबूल केलं. त्यावरून अर्जुन दामबहादूर सोनी, सध्या राहणार सुरत, मूळ राहणार नेपाळ, याला आपण ताब्यात घेऊन त्याच्या अंगझड त्याच्याकडून आपण पाचशे दहा ग्रॅम सोने, दोन किलो चांदी व तीन लाख रुपये रोख रक्कम असं आपण यातून त्याकडून जप्त केलं. व घटनास्थळी आपण घटना घडल्यानंतर इमिजिएटली जेव्हा घटनास्थळी डिटेल आपण फिर एफ आय आर झाल्यानंतर जेव्हा घटनास्थळी गेलो तर त्यात काही म्हणजे एफ आय आरमध्ये जो गेलेला मुद्देमाल आहे त्यापैकी अकराशे ग्रॅम अकराशे अठ्ठावीस ग्रॅम सोने व अडतीस किलो चांदी व एक लाख पंच्याहत्तर हजार सातशे तीस अशी रोकड रक रोख रक्कम आपल्याला तिजोरीमध्येच मिळून आली. ती आपण त्याचवेळी फिर्यादींना परत करण्यात आली व ह्या पाच आरोपींकडून इतका सर्व जो आपण मुद्देमाल जो जप्त केला होता हा सर्व एकत्रित मिळून या गुन्ह्यात गेलेल्या मालापैकी आपण बावीसशे पंचावन्न ग्रॅम सोने, एक्केचाळीस किलो चांदी व चार लाख चौऱ्याण्णव हजार रुपये सहाशे पन्नास रुपयाची आपली रोख रक्कम असा एकूण तीन करोड अठ्ठावीस लाख अठरा हजार चारशे पन्नास रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. पाच आरोपींना अटक करण्यात आलेली व त्याचा पुढील तपास ए पी I Thorat हे करत आहेत. ह्या गुन्ह्यामध्ये संपूर्ण गुन्ह्याच्या कारवाईमध्ये माझे सहकारी श्री विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक, S D P O Palghar Shrimati Prabha Raul, तसेच L C B P I Pradeep Patil, Palghar P I Anant Parad, A P I Vatkar, A P I Malhar Thorat, A P I Rohit Khot, P S I Gorakshanath Rathod, P S I Dhanaji Kale, P S I Vitthal Manikeri, P S I Nalawade, Grade P S I Nalawade, head constable Deepak Raut, Sandeep Suryavanshi, Sandeep Sardar, Bhagwan Awhad, Kapil Nemade, Narendra Patil, Vijay Thakur, Sanjay Dhangda, Chandrakant Surum, police Naik Kalyan Kengar, police constable Prashant Nikam, Vishal Lohar, Vishal Kadav, Sagar Raut, Valmik Patil, Snehal Shelar, Snehlata Dhole, सर्व नेमणूक एल सी बी Palghar. तसेच Palghar Police ठाणे व सायबर येथील अधिकारी व कर्मचारी यांनी ह्या सर्व गुन्ह्यामध्ये उकल लावण्यामध्ये सर्व आरोपी अटक करून त्यांच्याकडून जो काही मुद्देमाल रिकव्हर करण्यामध्ये ह्या स- अधिकारी व अंमलदारांनी चांगली कामगिरी बजावली. Thank you.
Sir, ये
सर, तो जो वॉचमॅन होता तो कोणत्या एजन्सीचा होता, त्याच्याबद्दल काय माहिती?
सध्या तरी एजन्सी अशी कुठली नव्हती. तो अ, तेथील एक व्यक्तीनेच त्यांना त्यांच्या ओळखीने तिथं कामाला आला होता. आधी कुठला तरी एक वॉचमन होता, त्याच्या जागेवर ह्याला नेमणूक देण्यात आली होती असं तपासात निष्पन्न होतं. आणि
सर ये सारे लोग अ, मतलब फैमिली के साथ रहते थे या सिंगल ही रहते थे Palghar?
दो लोग सिंगल ही रहते थे वहाँ पे. वही कॉम्प्लेक्स में एक अ, पुराना एक गाला था, वहाँ पे उनको रहने के लिए जगह दी थी, वहीं पे रहते थे ये लोग चौबीस घंटे.
सर, ह्या चोरांना पकडण्यासाठी किती टीमची रचना करण्यात आली?
Palghar Police अ, Palghar Police स्टेशनच्या एकूण तीन टीम व एल सी बीच्या चार अशा एकूण सात टीम आपण गठन केल्या होत्या आणि त्यांनी या सर्व गुन्ह्याची उकल करण्यात ही कामगिरी बजावली.
साधारणतः कोणत्या वाहनांचा वापर केला होता यांनी या घटना?
अ, ह्या गुन्ह्यामध्ये जे आलेले आरोपी आहेत ते सर्व इथंच राहणारे, दोन लोक इथलेच राहणारे होते. बाकीचे आरोपी कसे आले होते त्याचा आपण तपास करतोय, पण रेल्वेचा वापर ह्या गुन्ह्यामध्ये झालेला आहे असं प्रथमदर्शनी दिसते आपल्याला आत्ताच्या तपासात.